मोठी बातमी, कारण शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Sandeep Kshirsagar यांनी आता Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे. जुन्नर बाजार समितीमध्ये दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. या भेटीची जोरदार राजकीय चर्चाही रंगली आहे. सरपंच हत्या प्रकरणात Sandeep Kshirsagar यांनी आक्रमक भूमिका घेतली असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळतंय. बैठकीचे या क्षणाचे एक्सक्लुझिव्ह दृश्य देखील आपण पाहू शकतोय. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय अजितदादा आणि क्षीरसागर यांच्यामध्ये भेट झालेली आहे आणि या भेटीदरम्यानची ही लाईव्ह दृश्य जी आहेत ती समोर आलेली आहे. तर एकंदरीत आपण पाहतोय Sandeep Kshirsagar यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती अनेक गंभीर आरोप केलेले होते आणि त्या प्रकरणावरती त्यांनी बोलत असताना वाल्मिक कराड आणि Ajit Pawar यांच्या संदर्भात देखील काही महत्त्वाची विधानं केली होती. मात्र त्यानंतर आता ते थेट Ajit Pawar यांची भेट घेत आहे. Ajit Pawar यांची भेट नेमकी कशासाठी घेतली जाते आहे, धनंजय मुंडे प्रकरणासंदर्भात ही भेट होतीये का, हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर धनंजय मुंडे यांच्या संदर्भात जे काही आरोप सध्या केले जात आहेत, सुरेश धस यांनी केलेले आरोप असतील, अंजली दमानिया यांनी केलेले आरोप असतील, त्या आरोपांना सुद्धा काही आरोपांना Sandeep Kshirsagar यांनी दुजोरा दिलेला होता. मात्र आता पाऊण तासापासून साधारणतः Ajit Pawar आणि Sandeep Kshirsagar यांच्यामध्ये ही बैठक सुरू असल्याचं आपण पाहू शकतोय. ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते.